मिरजेत प्रभाग क्रमांक 5 मधील शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्ते माजी नगरसेविका मालन हुलवान, करण जामदार यांच्या प्रयत्नातून नागरिकांचे प्रश्न मार्गी, रस्त्याचा लोकार्पण सोहळा नागरिकांच्या हस्ते संपन्न. प्रभाग क्रमांक 5 मधील माजी नगरसेविका मालन हुलवान, माजी नगरसेवक करणदादा जामदार यांनी मंजूर करून आणलेल्या अंतिम टप्प्यातील विकास कामाचा उद्घाटनाचा धडाका सुरू ठेवलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील नागरी वस्ती तसेच विस्तारित भागातील गटारी, पथदिवे, पिण्याचे मुबलक पाणी यांच्यासह मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते डांबरीकरण, काँक्रीट करून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला असून कोट्यावधीचा विकास निधी खेचून आणलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील विस्तारित भागात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. वस्ती तुरळक असली तरी शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजारपेठपर्यंत जाण्यासाठी रस्त्याची गरज ओळखून मालन हुलवान, करण जामदार यांनी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत रस्ते करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. प्रभाग क्रमांक 5 येथील बोलवाड रस्ता, हनुमान नगर, लांडगेमळा येथील शेतकऱ्यांची रस्त्याची मागणी गेली कित्येक वर्ष प्रलंबित होती. मालन हुलवान यांच्याकडे शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर 15 लाखाचा निधी त्यांनी तात्काळ उपलब्ध करून दिला आहे. यासाठी विशेष प्रयत्न करण जामदार यांनी केला होता. आज रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाल्याने शेतकऱ्यांच्या मनातील आणि शेतकऱ्यांच्या हस्ते या रस्त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेविका मालन हुलवान, माजी नगरसेवक करण जामदार, चंद्रकांत हुलवान, अरुण कोरे, बाळासाहेब लांडगे, गोविंद लांडगे, आनंद लांडगे, नंदकुमार लांडगे, गणेश लांडगे, सुदर्शन लांडगे, प्रसाद लांडगे, चैतन्य लांडगे, अथर्व लांडगे, दत्ता लांडगे, सोमनाथ लांडगे, बाळू कोरे, सचिन कोरे, प्रतीक कोरे, धनू पाटील, सुहास सुतार, गणेश म्हैसाळे, अतितोष म्हैसाळे, शुभम दुर्गाडे, बबन दुर्गाडे याच्यासह महिला उपस्थित होत्या.
वार्ड क्रमांक 5 मधील बोलवाड रोड, लांडगे मळा, हनुमान नगर येथील 30 लाखाच्या रस्त्याचं काम पूर्ण झाले आहे. आज त्याचं लोकार्पण सोहळा केलेला आहे आणि कृष्णाघाट रोडलाही 20 लाखाच्या ड्रेनेजचं कामही झालेलं आहे. आज या बोलवाड रोड रस्त्याचं काम माझ्या फंडात झाले. करण जामदारच्या प्रयत्नातून ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास लागलेलं आहे. तसेच अब्बास चौकात ही कॉन्क्रीट रस्त्याचे काम चालू आहे. राजीव गांधी नगर रोडलाही 15 लाखाच्या कॉन्क्रीट रस्त्याचे काम चालू आहे. बाकीच्या राहिलेल्या कामाचा पाठपुरावा आम्ही करत आहोत, तोही लवकरात लवकर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
या भागातला रहिवासी. या भागामध्ये आज चंद्रकांत हुलवान, माननीय मालनताई हुलवान, करणदादा जामदार यांच्या माध्यमातून बोलवाड रस्त्याचा हा रस्ता करण्यात आलेला आहे. जो रस्ता पूर्वी अत्यंत खराब होता किंवा नव्याने झालेला होता. महानगरपालिकेच्या या हद्दीतनं हायवे गेल्यानंतर नव्याने झालेल्या या वस्त्या आणि येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मालनताईंच्या फंडातून हा रस्ता त्यांनी इथं आम्हाला सर्वांना करून दिला. त्याबद्दल मी इथले सगळे नागरिक, लांडगे माळा आणि आमचे कार्यकर्ते आणि हनुमाननगर गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं या सर्वांचे मी आभार मानतो. त्या काळातसुद्धा त्यांनी काही लाईटच्या आमच्या समस्या आहेत, काही लोक आमची राहायला ग्रामीण भागामध्ये आहेत, अगदी 100-200 मीटरवर आहेत, पण त्यांना महानगरपालिकेचं मतदान आहे, मतदान ते महानगरपालिका करतात, पण राहायला त्या बाजूला असल्यामुळे त्यांना या दादा या ठिकाणी आम्हाला पाण्याच्या लाईटच्या कसल्या सुविधा मिळत नाहीत. मग रस्ते वगैरे हे राहू दे, मिनिमम जीवनावश्यक म्हणून एक पाण्याची आणि एखादा लाईटची सोय आम्हाला जर तुमच्या वतीने करून देण्यात आली तर त्या भागातल्या नागरिकांना आपण न्याय दिल्यासारखं होईल. 5 वर्षातनं मतदानाला आपण त्यांना बोलवतो, पण आपण सुविधा काय देऊ शकत नाही. तर महापालिकेच्या माध्यमातून कुठल्या कायद्यात कुठं काय बसतंय हे तुम्ही त्याचा अभ्यास करून आम्हाला त्या सुविधा द्यायचा प्रयत्न करा, अशी तुम्हाला नगरसेवकांना आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.